नमस्कार, माझे नाव रणजीत रमेश निवाते. आमच्या लग्नाला 5 वर्ष पूर्ण झाली आणि आम्ही आज इथं ट्रीटमेंट घेत होतो, पण आम्हाला आज रिपोर्ट ओके आला. मी सगळ्यांचे आभार मानतो, सरांचे, मॅडमचे आणि इथल्या स्टाफचे. सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट चांगला केला, त्यामुळे रिपोर्ट आमचा पॉझिटिव्ह आला. सगळ्यांना धन्यवाद करतो.
नमस्कार, मी स्नेहल, मिसेस स्नेहल रणजीत निवाते. माझं वय 27. माझं मिस्टर रणजीत रमेश निवाते, वय 32. आम्ही खूप ठिकाणी ट्राय केलं प्रेग्नन्सीसाठी, खूप ठिकाणी गेलो, खूप ठिकाणी ट्राय केलं, पण आम्हाला कुठेही रिपोर्ट पॉझिटिव्ह नाही मिळाला. नंतर मी डिजी प्लस हॉटस्टारवरती ॲड पाहिली, प्रोजेनेसिसची ॲड पाहिली आणि आम्ही इथे आलो. एक ऑक्टोबरमध्ये आलो आम्ही इथे, ऑक्टोबर 2022मध्ये इथे आलो आणि आम्ही डॉक्टरांना भेटलो. त्यांनी आम्हाला सांगितलं की म्हणजे मिस्टरांच्या रिपोर्टमध्ये पण थोडा प्रॉब्लेम होता, तो सगळा सरांनी सांगितलं की आम्ही क्लिअर करू आणि तुम्हाला नक्की प्रेग्नन्सी पॉझिटिव्ह देऊ. तर आम्ही इथे सरांनी सांगितल्याप्रमाणे मेडिसिन वगैरे सगळ्या ट्रीटमेंट व्यवस्थित केलं, टायमिंग टू टायमिंग वगैरे घेतल्या आणि व्यवस्थित घेतले मेडिसिन वगैरे आणि आम्हाला रिपोर्ट आज IV आज म्हणजे रिपोर्ट आम्हाला पॉझिटिव्ह मिळाला. फर्स्ट सायकल आहे पण पॉझिटिव्ह रिपोर्ट आम्हाला मिळाला. सरांचा आणि मॅडमचा खूप आभार आणि इथला स्टाफ पण खूप चांगला आहे, त्यांचेही खूप आभार.